मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातील कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु श्रीब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, समर्थ सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र आपण gurukul shiksha यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दररोज क्रमशः अभ्यासतो आहोत. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रातील यापूर्वीचे आमच्या चॅनलहून प्रसारित झालेले सर्व भाग जर तुम्हाला ऐकायचे असतील तर आमच्या gurukul shiksha यूट्यूब चॅनलवरील श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या नावाची प्लेलिस्ट ओपन करा. ही प्लेलिस्ट ओपन केल्यास तुम्हाला पहिल्या भागापासून आजपर्यंतच्या भागापर्यंतचे सर्व कथाभाग क्रमशः ऐकता येतील. या प्लेलिस्टची लिंक आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ती लिंक जरी आपण ओपन केली तरी देखील आपल्याला पहिल्यापासूनचे सर्व भाग या प्लेलिस्टमध्ये ओपन करून ऐकता येतील. चला तर मग आज श्री महाराजांच्या चरित्रामध्ये कोणता कथाभाग आपल्याला ऐकायला मिळतो, अभ्यासायला मिळतो ते पाहूयात. श्रोते हो, समर्थ सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र आपण अगदी नित्यनियमाने अभ्यासतो आहोत. या चरित्रमालेच्या अंतर्गत कथामाला या प्रकरणात आपण श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी सांगितलेल्या रूपक कथा आणि त्यांचे तात्पर्य सध्या अभ्यासतो आहोत. या रूपक कथा आकाराच्या दृष्टीनं अत्यंत छोट्या छोट्या आहेत, परंतु यातून निघणारं तात्पर्य, यातून मिळणारा बोध, यातून आपल्याला मिळणारं श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचं उपदेशामृत हे अनमोल आहे. आजच्या भागात आपण या कथामाला प्रकरणातल्या काही रूपक कथा पाहणार आहोत. त्यापैकी पहिली जी रूपक कथा आहे त्या रूपक कथेचं नाव आहे स्वार्थी सावकार. एक लबाड सावकार होता. त्याच्या घरात त्याची म्हातारी आई होती.
ज्या माणसांना पैसे देऊ नये असे वाटे त्या माणसांना तो सांगे, काय करू रे, मी दिले असते पण आई नको म्हणते. काही दिवसांनी आई मेली तेव्हा त्यानं फार शोक केला. एकानं विचारलं, आई जिवंत होती तेव्हा तू तिला नीट वागवले नाहीस आणि आता इतका शोक का? सावकारानं उत्तर दिलं, आहो आई गेली याचं विशेष वाटत नाही, पण यापुढे ज्याला पैसे द्यायचे नाहीत त्याला खोटं सांगण्यासाठी नाव घ्यायला आता आई नाही याचं मला वाईट वाटतं. श्रीब्रह्मचैतन्य महाराज या रूपक कथेचं तात्पर्य असं सांगतात की हे जग अत्यंत स्वार्थी आहे. आपण दुसऱ्यावर जे प्रेम करतो ते त्याच्यासाठी नसून आपल्या स्वार्थासाठीच असतं. जो आपल्या स्वार्थाला उपयोगी पडत नाही त्याच्यावर आपण प्रेम करू शकत नाही. इतकंच नव्हे तर देवसुद्धा स्वार्थ साधण्यासाठीच आपल्याला पाहिजे असतो. ही मात्र अत्यंत हीन अशी वृत्ती झाली. स्वार्थामुळे सर्वनाश घडून येतो. स्वार्थापेक्षा साधकाने परमार्थ साधण्याचा प्रयत्न करावा असा बोध या गोष्टीतून आपल्याला मिळतो. जगामध्ये एक भगवंत आणि एक सद्गुरू, साधू संत सोडले तर बाकी सगळे स्वार्थी आहेत. कारण त्यांचं ज्या ज्या गोष्टीवर ते प्रेम आहे ते ते प्रेम त्या गोष्टीवरच्या प्रेमापोटी नसून स्वतःच्याच स्वार्थापोटी आहे. अशा स्वार्थी जगापासनं सावध राहावं आणि भगवंताला जास्तीत जास्त जवळ करावं, सद्गुरूंनी सांगितलेल्या साधनाला जास्तीत जास्त जवळ करावं, असाही एक बोध या रूपक कथेमधून आपल्याला मिळतो. आणखीन एक रूपक कथा पाहूयात. या रूपक कथेचं नाव आहे आपलं गाव. एका माणसाचं गाव एका डोंगरापलीकडे होतं. त्याला तिथं जाण्याचा रस्ता माहीत नव्हता. त्यानं एका शेतकऱ्याला विचारलं. शेतकरी म्हणाला, तुमचं गाव या डोंगराच्या पलीकडे आहे. डोंगरावर जे मोठे झाड दिसते आहे त्याच्याकडे नजर ठेवून तुम्ही डोंगर चढा. त्या झाडापर्यंत गेल्यावर पलीकडे डोंगराच्या पायथ्याशी मारुतीचं देऊळ आहे. मारुतीला उजवी घालून गेलात की तुमच्या घराचं अंगणच लागतं. शेतकऱ्यावर विश्वास ठेवून तो माणूस डोंगर चढला. माथ्यावर असलेल्या झाडापाशी गेल्यावर पलीकडे मारुतीचं देऊळ दिसू लागलं. डोंगर उतरून तो आपल्या घरी गेला. नंतर तो मारुतीच्या देवळात गमतीनं येई. या गोष्टीचं तात्पर्य श्रीब्रह्मचैतन्य महाराज असं सांगतात की निर्गुणाला पोचणं हे आपलं ध्येय आहे. त्याचा रस्ता आपल्याला माहीत नाही, म्हणून आपण संतांचंच सांगणं प्रमाण मानून चाललं पाहिजे. संत सांगतात की आज आपल्याला सगुण तेवढंच दिसतं, त्या सगुणाच्या आधारानेच निर्गुणाकडे जायला पाहिजे. आज आपण सगुणाकडे लक्ष केंद्रित करून चालावं.
आपली सगुणोपासना जसजशी वाढत जाईल तसतसं निर्गुण काय आहे हे आपोआप कळेल. खरं म्हटलं म्हणजे सगुणोपासनेचं पर्यवसान निर्गुणातच होत असतं. नंतर संत मजेने सगुणोपासना करील ती लोकांच्यासाठी असतं. सगुण आणि निर्गुण हे असे एकमेकांच्या अत्यंत जवळ आहेत. सगुणातूनच आपल्याला निर्गुणाकडे जायचा रस्ता सापडेल आणि तो रस्ता साधू संतांनी सांगितलेल्या मार्गावर ते चालल्यानंतरच आपल्याला सापडेल. म्हणून आपण साधू संत आपल्याला जो मार्ग देतात त्या मार्गावर ते प्रगाढ विश्वास ठेवावा आणि वाटचालीला सुरुवात करावी, असा बोध या रूपक कथेमधून आपल्याला मिळतो. आणखीन एक रूपक कथा पाहूयात. या रूपक कथेचं नाव आहे माझी मान ताठ का. एकदा विठोबा व रखुमाई म्हणजे आपले पंढरपूरचे रुक्मिणी पांडुरंग सहज बोलत असता पंढरपूरला येणाऱ्या यात्रेकरूंचा विषय निघाला. रखुमाई म्हणाली, आज मी इतकी वर्षे पाहते आहे, हजारो भक्त तुमच्या दर्शनाला येतात, पण तुमची आपली मान ताठ हे तुम्हाला शोभतं का? त्यावर विठोबा म्हणाले, अगं दर्शनाला हजारो नव्हे लाखो लोक येतात ही गोष्ट खरी, पण माझ्याकरिता कोणीच येत नाही, म्हणून मी मान ताठ करून आणि कमरेवर हात घेऊन स्वस्थ उभा असतो. रखुमाईला हे म्हणणं पटेना. तेव्हा असं ठरलं की जवळ आलेल्या आषाढीला रखुमाईनं सकाळपासून संध्याकाळपर्यंत विठोबाच्या बाजूला बसून दर्शनाला येणारे लोक बघायचे. ठरल्याप्रमाणे आषाढी एकादशीच्या दिवशी रखुमाई गाभाऱ्यामध्ये एका कोपऱ्यात बसली. दर्शन सुरू झालं. एक भक्त आला, त्यानं पायावर डोकं ठेवलं व म्हणाला, देवा, लग्न होऊन फार दिवस झाले, अजून काही मूलबाळ नाही, तेवढी कृपा कर. दुसरा भक्त आला, त्यानं पायावर डोकं ठेवलं व तो म्हणाला, देवा, फार दिवस झाले, बरं वाटत नाही, तेवढं बरं वाटू दे, ही कृपा कर. तिसरा म्हणाला, देवा, काय करावं, जवळ पैसा नाही, नोकरी लागू दे. चौथा म्हणाला, देवा, दोन बायका मेल्या, तिसरी केली आहे, ती तरी जगू दे. पाचवा म्हणाला, देवा, लोक भारी निंदा करतात, चार लोकात मान्यता दे. सहावा म्हणाला, देवा, म्हैस हरवली आहे, ती सापडू दे. सातवा म्हणाला, देवा, कोर्टात खटला चालू आहे, तो माझ्यासारखा होऊ दे. अशा रीतीनं पुरुष काय किंवा स्त्रिया काय, अक्षरशः हजारो लाखो माणसं पाया पडून गेली.
शरीराचा रोग, पैसा, मुलबाळ, मान्यता वगैरे गोष्टींच्या पलीकडं एकानंही काही मागितलं नाही. त्याच त्याच गोष्टी मागितलेल्या पाहून रखुमाईला देखील कंटाळा आला. ती जांभया देऊ लागली. रात्रीचे 11 वाजले. दर्शन घेणाऱ्यांची गर्दी संपली. अगदी शेवटी एक गरीब मनुष्य दर्शनास आला. त्याच्या अंगावर धड कपडेही नव्हते. तो देवाजवळ आला. त्यानं देवाच्या तोंडाकडे पाहिलंच नाही. चरणावर ते मस्तक ठेवून तो म्हणाला, देवा, ही जोडी म्हणजे हे चरण माझ्या हृदयातून हालू देऊ नकोस. हे शब्द ऐकल्याबरोबर विठोबानं मान खाली केली आणि त्याला मोठ्या प्रेमानं प्रेमालिंगन दिलं. रखुमाईकडे पाहून देव म्हणाले, पाहिलंस ना, आज सकाळपासून संध्याकाळपर्यंत नव्हे नव्हे मध्यरात्र होईपर्यंत मी इथं उभा आहे. किती लोक दर्शनाला येऊन गेले, पण माझ्यासाठी कोणी आला असेल तर तो हा एकटाच. म्हणून मी तुला सांगतो की इतरांकरता माझी मान ताठ आहे, पण असा जर कोणी सद्भक्त आला तर त्याला माझ्या हृदयात स्थान आहे. या गोष्टीचं तात्पर्य श्रीब्रह्मचैतन्य महाराज असं सांगतात की भगवंतासाठीच भगवंत पाहिजे म्हणून भक्ती करणारा लाखांमध्ये एखादाच विरळा असतो, पण खरी भक्ती ती हीच समजावी. आपण नामाकरिता नाम घ्यावं, राम ठेवील त्यात समाधान मानावं. भगवंत हा प्रपंचासाठी साधन बनवू नये, तर तो आपल्या परमार्थाचं साध्य असावा. भगवंताकडे जावं ते आपल्या प्रपंचातल्या विषयांची मागणी करण्याकरता जाऊ नये. भगवंताकडे जावं ते आपला व्यवहार सुखाचा व्हावा म्हणून जाऊ नये. भगवंताकडे जावं तर ते केवळ भगवंतासाठी. भगवंताकडे भगवंतासाठी जाणारे लोक फार दुर्मिळ आहेत, म्हणून भगवंताची मान ताठ आहे. एखादा कोणीतरी लाखातून विरळा येतो, तुकोबांसारखा, ज्ञानोबांसारखा, नामदेवांसारखा, मुक्ताबाईंसारखा, जनाबाईंसारखा, चोखोबांसारखा, सावता महाराजांसारखा, आपल्या श्रीब्रह्मचैतन्य महाराजांसारखा, तुकामाईंसारखा, तेव्हा भगवंत त्याला आपल्या हृदयात स्थान देतात. भगवंत त्याला चैतन्याची प्राप्ती करून देतात. भगवंत त्याला कैवल्याची प्राप्ती करून देतात आणि भक्त मग तो भगवंत स्वरूपच होऊन जातो. परमार्थ करायचा तो असा हे साध्य गाठण्याकरता करायचा. परमार्थ प्रपंचातल्या क्षुल्लक गोष्टी भगवंताला मागण्याकरता करू नये. हा मोठा बोध श्रीब्रह्मचैतन्य महाराज या रूपक कथेतून आपल्याला देतात.
तुम्हाला आजच्या रूपककथा नक्की आवडल्या असतील आणि त्यातले त्यात ही शेवटची रूपककथा तर अगदी अंतःकरणाला चटका लावून गेली असेल. श्रोते हो, श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचं चरित्र ऐकायचं, त्यांच्या रूपककथा ऐकायच्या कशासाठी? तर त्या आपल्याला जगता याव्यात, त्या आपल्या जीवनाचा हिस्सा व्हाव्यात, त्या आपल्या आचरणाचा हिस्सा व्हाव्यात. तुम्हाला अगदी अंतःकरणापासून विनंती करतो की हे चरित्र फक्त ऐकू नका, हे फक्त आणखीन मनोरंजनासाठी म्हणून ऐकू नका, तर यातल्या एखाद्या तरी गोष्टीचा अनुभव घेऊन बघा, तुम्ही उद्धरून जाल. तुम्हाला आजच्या कथा कशा वाटल्या ते कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला तुमच्या नाव गावासहित लिहून कळवा. श्री महाराजांच्या चरित्राचे सर्व व्हिडिओ बघा. तुम्हाला हे व्हिडिओ आवडले तर हे व्हिडिओ अनेक लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे महाराजांचं चरित्र आणि महाराजांचं वाङ्मय प्रसार करण्याच्या कार्यामध्ये तुमचं आम्हाला सहकार्य होईल. आज इथे थांबूयात. उद्या पुन्हा याच वेळेला महाराजांच्या चरित्र आणि वाङ्मय सेवेकरता उपस्थित होऊयात. तोपर्यंत सर्वांना अंतःकरणापासून सप्रेम श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम, सीताकांत स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.
मती उपजो तुझी या गुण गाया.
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 देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.